दक्षिण सोलापूर तालुक्यातील साखर कारखान्याचे सध्या गळीत हंगाम जोरात सुरू आहे. त्यामुळे ऊसाच्या तोडणीला वेग आला असून वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीत या परिसरात ठिकठिकाणी ऊसाच्या वाहतुकीची वाहने रिफ्लेक्टर विनाच धावत आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी अपघाताला निमंत्रण मिळत आहे. सध्या परिसरात ट्रॅक्टर व ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात ऊसाचे क्षेत्र आहे. मात्र ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलींना आणि ट्रकला मागील बाजूस रिफ्लेक्टर लावले नसल्याचे दिसून येते. त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. मागील बाजूस रिफ्लेक्टर नसल्यामुळे अन्य वाहन चालकांना अंधारात ऊसाच्या वाहनांच्या अंदाज येत नाही. परिणामी उभ्या वाहनांना धडकून अपघात होण्याची शक्यता आहे. रात्री मोठ्या प्रमाणात जड वाहनांची वाहतूक होते. या वाहनावरील चालक कसलाही विचार न करता वाहने सुसाट पळवतात. त्यामुळे अनेकदा अपघात होतात. वाहनांना मागे पुढे रिफ्लेक्टर लावलेले नसतात. त्यामुळे कोणते वाहन कुठे उभे आहे, कुठे धावतात हे समजत नसल्याने अपघाताचा धोका वाढत आहे. वजन मर्यादा, रिफ्लेक्टर बसवणे यासह कोणत्याच वाहतुकीच्या नियमांचे पालन होताना दिसत नाही. मोठ्या आवाजात अश्लील गाणे ट्रॅक्टर चालक ऊस वाहतूक करत असताना ट्रॅक्टरमध्ये लावतात. त्यामुळे मागून पुढे येण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या वाहनांचे कितीही मोठ्या प्रमाणात हॉर्न दिला तरीही हे गाणे लावलेले ट्रॅक्टर चालक वाहनांना रस्ता देत नाहीत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.